नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला जर तुमची मुलं माळकरी बनवायची असेल तर काय करायचं, त्याचसोबत जर तुम्हाला किडनीचा आजार असेल तर कुठली उपाय करायची आणि प्रहर सेवा म्हणजे काय याबद्दल मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता बऱ्याच अशा महिला आहे की ज्या सध्या प्रेग्नंट असतील आणि त्यांना काही महिन्यांनी, एक दोन महिन्यांनी बाळ होणार असेल तर त्या महिला आपल्या गुरुमाऊलींनी सांगितलेला हा उपाय नक्की करू शकता. हा उपाय असा आहे की ज्या महिलांना वाटत असेल की भविष्यात आपल्या बाळाने कधीही मांसाहार करू नये, नेहमी शाकाहारी राहावं, माळकरी राहावं, असं जर त्या महिलांना वाटत असेल तर त्या महिलांनी काय करायचं आहे, जेव्हा बाळ जन्माला येईल तर बाळ जन्माला आल्यानंतर आपण जेव्हा त्या बाळाचं बारसं करतो तर बारशाच्या दिवशी त्या महिलांनी त्या बाळाच्या गळ्यामध्ये किंवा मनगटात तुळशीचा एक मणी घालायचा आहे. तुळशीचा एक मणी धाग्यामध्ये ओवून त्या बाळाच्या गळ्यात घालायचा आहे किंवा मग त्या बाळाच्या मनगटात तो मणी घालायचा आहे. असे केल्याने काय होईल तर ते बाळ आयुष्यभर शाकाहारी राहील आणि मांसाहार करणार नाही, म्हणजेच की ते बाळ माळकरी राहील असं आपल्या गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे. तर ज्या महिलांना असं वाटत असेल त्यांच्या बाळाने आयुष्यभर शाकाहारी राहावं तर त्या महिला हा उपाय नक्की करू शकतात. त्याचसोबत आता जर तुम्हाला किडनीचे आजार होऊ नये असं वाटत असेल तर त्यावर गुरुमाऊलींनी एक खूप प्रभावशाली उपाय सांगितलेला आहे. तो असा आहे की जी घोळ घोळ नावाची जी वनस्पती असते बघा, वावरात शेतात घोळ नावाची वनस्पती उगलेली असते, बऱ्याच शेतकऱ्यांना ही माहिती असते, सगळ्याच शेतकऱ्यांना ही वनस्पती माहितीच असते. आता बघा, ही जी घोळ नावाची वनस्पती आहे ना, या वनस्पतीचा रस बनवायचा आणि तो रस सकाळी उपाशी पोटी दररोज प्यायचा. असं पिल्याने तुम्हाला कधीही किडनीचे आजार होणार नाही असं आपल्या गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे. आता प्रहर सेवा म्हणजे काय त्याबद्दल मी तुम्हाला सांगते. तर प्रहर सेवा ही अतिशय प्रभावशाली सेवा आहे. म्हणजे आपल्या गुरुमाऊलींच्या म्हणण्यानुसार प्रहर सेवेचं जे काही फळ मिळतं ते आपल्याला तात्काळ मिळतं असं आपल्या गुरुमाऊलींचं म्हणणं आहे. आता ही प्रहर सेवा केव्हा करतात तर प्रहर सेवा ही सप्ताह काळात करतात. बघा, आता स्वामी समर्थ महाराजांची सव्वीस तारखेला पुण्यतिथी आहे आणि त्याच्या सात दिवस आधी स्वामी समर्थ महाराजांचा अखंड नाम जप सप्ताह सुरू होत असतो आणि त्या काळात प्रहर सेवा करायची असते. आता प्रहर सेवा म्हणजे नक्की काय तर प्रहर सेवा म्हणजे आपण म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचे पहारेकरी आहोत आणि त्यासाठीच आपल्याला ही सेवा करायची असते आणि म्हणूनच स्वामी समर्थ महाराजांना सुद्धा ही प्रहर सेवा अतिशय प्रिय आहे.
प्रहर सेवा म्हणजे ही सेवा अखंड करायची असते, म्हणजे दिवस रात्र दोन्ही वेळेस ही सेवा करायची असते, हिच्यात खंड पडू द्यायचा नसतो. जसं की बघा, आता प्रहर सेवामध्ये तीन सेवा कराव्या लागतात. स्वामी चरित्र सारामृताचं पठण करावं लागतं, परंतु ते सतत ते सतत चालू द्यायचं, कंटिन्यू, म्हणजे त्यात थोडासुद्धा खंड पडू द्यायचा नाही. त्यानंतर तुम्हाला जी तुळशीची माळ असते आपली, ती तुळशीची माळ त्याच्यावर स्वामी समर्थ नामजपाचा नामजप करत करावा लागतो तुम्हाला. भलेही त्या कितीही माळा हो, त्या मोजत नाही, परंतु सतत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा त्या माळेवर स्वामी समर्थ महाराजांच्या नामाचा जप सतत तुम्हाला करावा लागतो. त्यासोबतच अजून एक प्रहर सेवा आहे आणि ती सेवा म्हणजे वीणावादन सेवा, जी की मी स्वतः सुद्धा केलेली होती. ही वीणावादन से प्रहर सेवा ही मी दोन दोन वर्ष लागोपाठ केलेली होती. आणि त्यावेळेस खरंच म्हणजे आता तुम्हाला खरंच सांगते, गुरुमाऊली जे बोलतात ना ते खरंच होतं. आता गुरुमाऊली जे म्हणतात ना या सेवेचं फळ तात्काळ मिळतं, ते माझ्या बाबतीत सुद्धा सत्य झालेलं आहे. म्हणजे माझ्या मनात तर म्हणजे मी काही कुठलीही इच्छा स्वामी महाराजांकडे मागितलेली नव्हती, परंतु आपल्या मनात जे विचार चालू असतात ते स्वामी महाराजांना आपोआप कळतात. आणि खरंच माझ्या मनात एक असं काहीतरी इच्छा होती आणि स्वामी महाराजांनी त्या प्रहर काळात जी माझी इच्छा होती ना ती पूर्ण केलेली आहे. आणि त्यामुळे मला स्वतःला सुद्धा या प्रहर सेवेचा अतिशय चांगला अनुभव आलेला आहे. म्हणजे माझ्या मनातली जी इच्छा होती ती न मागता सुद्धा स्वामी महाराजांनी माझी पूर्ण केलेली आहे. आणि म्हणूनच मी तुम्हाला सगळ्यांना असंच सांगेन की तुम्ही सगळ्यांनी सुद्धा या प्रहर सेवेचा अनुभव नक्की घेऊन बघा. म्हणजे आपली गुरुमाऊली तर अक्षरशः असं सांगतात की सप्ताह काळात तुम्ही भलेही गुरुचरित्र पारायण करू नका, पण तुम्ही प्रहर सेवा मात्र नक्की करा. कारण की कसं आहे हे बघा, आता हे जे आहे स्वामी चरित्र सारामृत, तुळशीच्या माळीचा जप, स्वामी समर्थ नाम जप आणि वीणा वादन या सेवा आपण स्वामी समर्थ महाराजांचे पहारेकरी म्हणून करत असतो आणि ही सेवा आपण दिवस रात्र देत असतो. आता कसं असतं, दिवस रात्र त्याच्यासाठी सुद्धा प्रत्येक व्यक्तीसाठी एक ठराविक वेळ दिलेली असते, ज्याच्या त्याच्या टाइम टेबलनुसार जो तो येतो. आता आधीच ह्या गोष्टी नियोजन केलेलं असतं ह्या गोष्टींचं की कोणत्या वेळी कोणती व्यक्ती इथे येईल आणि दोन तास इथे स्वामी चरित्र सारामृताचं पठण करेल किंवा माळ जप करेल किंवा मग वीणा वादन करेल, हे सगळं आधीच ठरलेलं असतं, हे नियोजन आधीच झालेलं असतं. म्हणून प्रहर सेवेसाठी ना आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात जाऊन सप्ताह काळाच्या आधीच आपलं नाव देऊन टाकायचं असतं आणि त्या त्या वेळेत जाऊन आपल्याला ती प्रहर सेवा करायची असते. जसं की बघा, आता मला माझ्या नावानुसार मला एक ते तीनचा टाईम आहे रोजचा प्रहर सेवेचा, तर मी एक ते तीन आणि ती सेवा आपल्याला कोणती घ्यायची आहे त्यासाठी पण नाव द्यायचं, जसं की माळ जपण्यासाठी का वीणा वादनसाठी का स्वामी चरित्र सारामृत पठणासाठी.
तर आता मी वीणावादनसाठी नाव दिलेलं होतं, तर मी एक ते तीनमध्ये जायची आणि माझ्या आधीची जी व्यक्ती होती ती एक ते तीनपर्यंत वीणावादन करायची आणि नाही ती एकपर्यंत वीणावादन करायची आणि एकला मी आले का मग मी एक ते तीन ते वीणावादन करायची आणि तीनला अजून एक दुसरी व्यक्ती यायची आणि ती तिच्या टाईमानुसार वीणावादन करायची. तर मीही असंच केलेलं होतं आणि काही नाही, मी फक्त सात दिवस म्हणजे मी तर मोजून सात दिवस पण नव्हती केली. नंतर अशा काही समस्या आल्या की मी तीन चार दिवसानंतर वीणावादन नाही करू शकली, तरी स्वामी महाराजांनी माझ्या मनातली इच्छा पूर्ण केलेली होती. आणि म्हणूनच मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन की खरंच तुम्ही या प्रहर सेवेचा अनुभव नक्की घेऊन बघा. अतिशय प्रभावशाली अशी ही प्रभाव प्रहर सेवा आहे आणि ही प्रहर सेवा आपल्या स्वामी महाराजांना अतिशय आवडते. ही जी सेवा असते ही दिवस रात्र चालते. आता दिवसा या सेवा स्त्रिया करत असतात आणि रात्री या ज्या सेवा आहे वीणावादन, स्वामीचरित्र सारामृत पठण आणि नामजप या सेवा पुरुष मंडळी करत असतात. असं प्रत्येकाच्या नावानुसार प्रत्येकाला टाइम दिलेला असतो आणि प्रत्येकजण त्याच्या सोयीनुसार त्याच्या दिलेल्या वेळेनुसार ही प्रहर सेवा करत असतं. तर याला म्हणतात प्रहर सेवा. तर सगळ्यांनी आता जो सप्ताह काळ येत आहे या सप्ताह काळात प्रहर सेवा नक्की करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. बघा तुमच्या कुठल्या तरी समस्या आपोआप सुटलेल्या असतील, कारण स्वामी महाराजांना मुळातच प्रहर सेवा ही अतिशय आवडत असते आणि गुरुमाऊलींच्या म्हणण्यानुसार या प्रहर सेवेचं तात्काळ फळ हे आपल्याला मिळतंच. त्यामुळे मी कळकळीने तुम्हा सगळ्यांना सांगते की खरंच तुम्ही प्रहर सेवा करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. आज मी जी तुम्हाला माहिती दिलेली आहे ती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि त्याचसोबत आपल्या स्वामी समर्थ महाराजांसाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. त्याचबरोबर जर तुमच्या काही समस्या असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शक शकतात. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे यापुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.